अतिवृष्टी नुकसान भरपाई, दुष्काळी मदत, गारपीट नुकसान भरपाई वाटप सुरू. नमस्कार मित्रांनो, माय विलेज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. नेमकी आहे काय बातमी आपण सविस्तर बघूया, परंतु तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता समोर बघूया डिटेलमध्ये. हे बघा, राज्यात नोव्हेंबर महिन्यातील गारपीट आणि दुष्काळग्रस्त तालुक्यातील आता शेतकऱ्यांना मदत भरपाई मंजूर झालेली आहे मित्रांनो. ही मदत होळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने आचारसंहिता लागण्याच्या पूर्वीच मित्रांनो ही निधी मंजूर केली होती. आता सर्व अधिकार सध्याला कलेक्टर ऑफिस यांच्याकडे आलेले आहे. सध्याला कोणत्याही मंत्र्याचा अधिकार चालत नसल्यामुळे थेट आता तहसीलदार, कलेक्टर ऑफिस, SDO यांच्यामार्फत ही निधी वाटप होणार आहे. आता यामध्ये शासनाने 2021, 22, 23 या 3 सालामध्ये गारपीट, नुकसान भरपाई, दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि सोयाबीनवर येलो मोजॅक इत्यादी प्रकारची नुकसान भरपाई आणि गोगलगाय शासनाने मंजूर केली होती काही दिवसापूर्वीच. आता त्याची अंमलबजावणी सुरू आहे मित्रांनो. राज्यातील जवळपास हे बघू शकता सांगितल्याप्रमाणे, हे बघा 34 जिल्ह्यात, आता ही 34 जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 40 तालुके आपल्याला माहिती आहे दुष्काळासाठी मंजूर झाले होते. नंतर 1200 तालुके, 1200 गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यासाठी सुद्धा 1022 कोटीची तरतूद करण्यात आली होती. आता ही तरतूद शासनाने मान्य केली होती. आता कलेक्टर ऑफिस तसेच तलाठी तसेच ADO office यांच्याकडे ही रक्कम मंजूर झालेली आहे, त्यांच्याकडे हस्तांतर झालेले आहे. आता थोड्याच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो. तसेच ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली असेल असे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे डायरेक्ट जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. आपण बघू शकता काल परवापासून शेतकऱ्यांना मेसेजसुद्धा येत आहे. तुम्हालासुद्धा मेसेज आला असेल मित्रांनो. जर आला नसेल तर तुम्ही जवळच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी तुमचा प्रॉब्लेम सांगू शकता. त्यानंतर तुम्हाला तात्काळ मदत मिळणार मित्रांनो. धन्यवाद.